उध्दव ठाकरे वैफल्यग्रस्त झालेत, प्रवीण दरेकरांची घणाघाती टीका. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उध्दव ठाकरे हे नुकतेच यवतमाळ जिल्ह्याच्या दौऱ्यावर येऊन गेले. त्यावेळेस त्यांनी मोदी सरकारवर त्यांच्या कामावरून जोरदार टीका करत अनेक प्रश्न उपस्थित केले. त्यांच्या या टीकेला आज भाजपचे विधान परिषद गटनेते प्रवीण दरेकर यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. उध्दव ठाकरे यांनी शेतातील काही समजत नाही, त्यांचा आणि शेतीचा काही संबंध नाही, त्यामुळे त्यांनी पंतप्रधान मोदी यांना शेतीविषयी प्रश्न विचारायचा कुठलाच अधिकार नाही. अडीच वर्ष राज्यात उध्दव ठाकरे यांची सत्ता असताना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा कळवळा त्यांना आला नाही, मात्र आता उध्दव ठाकरे शेतीवरती बोलत आहेत. हे जर खरंच शेतकरी असतील तर त्यांनी शेतात काय लागतं हे व्यासपीठावर येऊन सांगावं, असं खुलं आव्हान प्रवीण दरेकर यांनी उध्दव ठाकरे यांना दिलं आहे. सोबतच एका दिवसात चार सभा घेतल्याने उध्दव ठाकरे हे वैफल्यग्रस्त झाले असल्याची टीका देखील दरेकरांनी उध्दव ठाकरेंवर केली आहे. पंतप्रधान मोदी हे जुमला आहे की गॅरंटी हे देशातील जनतेला चांगलं माहिती आहे. उध्दव ठाकरे यांनी त्यांच्या सभेत काही प्रश्न विचारले, ज्यामध्ये घरांचं काय झालं, गॅ उज्ज्वला गॅसचं काय झालं, शेतीचं काय झालं, याबाबत बोलताना उध्दव ठाकरे यांनी थोडा अभ्यास करावा. नुसत्या शिव्यांची लाखोली वाहण्यापेक्षा या देशात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या काळात जेवढा विकास झाला तो गेल्या चाळीस वर्षात झालेला नाही. ज्या पद्धतीनं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचं नाव उंचावलंय, आपण आर्थिक महासत्ता बनायला चाललोय आणि समाजाच्या सर्वांगीण विकास करत इन्फ्रास्ट्रक्चर असेल, शेती व्यवसाय असेल, सगळीकडे डेव्हलपमेंट दिसते आहे. त्याच्यामुळे उध्दव ठाकरे आज भयभीत झालेले असावेत आणि म्हणूनच ते अशा प्रकारची टीका करत असल्याचं प्रवीण दरेकर यांनी म्हटलेलं आहे.
एका दिवसात चार चार पाच पाच सभा घेऊन भावनिक वातावरण करून मोदी साहेबांना, देवेंद्रजींना शिव्या देऊन, टोमणे मारून, द्वेषाचं वक्तव्य करून, भाजपला शिव्या घालून निवडणुका जिंकता येत नाहीत. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पन्नास हजार प्रोत्साहनपर जे नियमित परतफेड करतील त्यांना घोषणा केल्या, द्यायचं काम आमच्या सरकारने केलं. गद्दार आहेत, खोके घेतलेत, टिपिकल तीच वाक्य. आता तसं पाहिलं तर गद्दारी केली बोलत असताना शिंदेसाहेब किंवा भाजपला, खरे गद्दार ते आहेत, खरी गद्दारी त्यांनी केली, पक्षाने त्यांच्या केली. कारण भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला युतीला लोकांनी निवडून दिलं होतं. जे राज्यातल्या जनतेनं मतदान केलं होतं ते युतीला केलं होतं. हे सेनेचे उमेदवार असतील तर भाजपला मानणाऱ्या लोकांनी केलं होतं, भाजपचे असतील तर सेनेला मानणाऱ्या लोकांनी भाजपच्या उमेदवार, त्याच्यामुळे युतीचं मतदान होतं. ते तुम्ही सोडून गद्दारी करून तुम्ही काँग्रेसबरोबर हातमिळवणी केलीत. त्याच्यामुळे खरे गद्दार तुम्ही गद्दारी केलेली आहे आणि उलट तुम्ही शिंदे साहेबांनी भाजपला गद्दारांचं सरकार म्हणून त्या ठिकाणी बोलून लोकांना भुलवण्याचा प्रयत्न करताय, ते लोक बळी पडणार नाहीत असं माझं त्या ठिकाणी स्पष्ट मत आहे. मुस्लिम समाजाच्या बाबतीत मुस्लिम समाज आमच्याकडं जोडला जातोय, बरोबर येतोय हे सांगून मुस्लिमांची मतं मिळवण्यासाठी लांगुल चालन आहे. एक तर हिंदुत्वाचा विसर पडला, बाळासाहेबांचे विचार सोडले म्हणून शिंदेसाहेबांनी भूमिका घेतली, उठाव केला.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.